नमस्कार, स्वागत आहे arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, <clears throat> जिथे आपण आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत आजच्या आधुनिक जीवनशैलीमध्ये प्रॅक्टिकली कसे वापरता येतील याविषयीची शास्त्रीय माहिती पाहत असतो. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद प्रॅक्टिशनर, आणि आज आपण पाहणार आहोत वारंवार होणारा कोंडा, त्याची कारणं आणि त्यासाठीचे सोपे उपाय. कोंडा प्रामुख्याने एका बुरशीमुळे होत असतो, म्हणजे हे बुरशीजन्य इन्फेक्शन आहे, फंगल इन्फेक्शन आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? तसं पाहिलं तर सगळ्यांच्या त्वचेवर कोंडा हा नैसर्गिकरित्या असतोच, पण अर्ध्या अधिक लोकांसाठी ती एक समस्या होते आणि त्यातही वन थर्ड लोकांसाठी ही समस्या एवढी जास्त वाढते की कधी कधी त्यांचं बाहेर जाणं येणं सुद्धा कठीण होतं, केस खूप गळतात. मालासेजिया ग्लोबोसा हे फंगस जे आहे ते केस आणि त्वचेतलं नैसर्गिक तेल शोषून घेत असतं आणि मग कोंडा तयार होतो. या कोंड्याचे पापुद्रे असतात ते जर काळे किंवा गडद रंगाचे केस असतात त्यात उठून दिसतात. जेव्हा ही समस्या वाढते तेव्हा डेंड्रफ खांद्यावर किंवा चेहऱ्यावर पडायला लागतो, केस कोरडे होतात, गळतात आणि खाज यायला लागते. कोंडा ही तशी चिवट आणि फारच कॉमन समस्या असल्यामुळे सध्या संशोधक या फंगसच्या जेनेटिक कोडचं सिक्वेन्सिंग करून त्याच्या मदतीनं या फंगसपासून सुटका मिळवण्यासाठी काही औषधं विकसित करता येतील का यावर खूप काम करतायत. आयुर्वेदानुसार जेव्हा कोंडा होतो तेव्हा महत्वाचं कारण असतं शरीरातला कोरडेपणा. जेव्हा केसांच्या मुळाशी असलेली त्वचा खूप कोरडी होते तेव्हा कोंडा वाढतो. नेमकं कोंडा झाला की काय केलं जातं, वारंवार शॅम्पू किंवा केमिकल युक्त प्रॉडक्ट्स वापरली जातात. त्यामुळे जे आवश्यक नैसर्गिक सीबम आहे केसांच्या मुळाशी हवं असतं ते सुद्धा निघून जातं आणि त्वचेच्या पेशी शेड व्हायला लागतात, त्याला आपण म्हणतो कोंडा. या कोंड्याची सुरुवात होते स्काल्प पासून, पण त्याचे परिणाम मान, पाठ किंवा चेहऱ्याच्या त्वचेवर सुद्धा दिसतात. म्हणजे केसांच्या मुळाशी तर खाज येतेच, पण त्वचेवर फोड येणं, पिंपल्स येणं किंवा त्वचेवर सुद्धा खाज येणं अशा तक्रारी दिसतात. क्वचित डोळ्यांच्या पापण्यांना सुद्धा असा कोंडा होतो आणि त्यामुळे डोळ्यांना खाज येणे किंवा पापण्यांचे केस गळणे अशा तक्रारी होतात. आयुर्वेदातली काही औषधं, उपचार यासाठी उपयोगी ठरतात का, तर हेच जाणून घेऊया. या पाच उपायांपैकी पहिला आहे कोरफड. हिला संस्कृतमध्ये एक फार छान ना-, नाव आहे, गृहकन्या. म्हणजे काय तर प्रत्येक घरात असायलाच हवी अशी वनस्पती. इतके हिचे असंख्य गुण आहेत. त्या गुणांविषयी पुन्हा कधीतरी वेगळ्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. आज आपण पाहूया कोरफडीचा त्वचा विकारात आणि विशेषतः डेंड्रफमध्ये कसा उपयोग होतो. कोरफड जंतुघ्न आहे आणि पित्त, रक्त, त्वचा विकार यांचा नाश करणारी आहे. जेव्हा कोंडा होतो, खूप खाज येत असते किंवा खाजवल्यानंतर तिथे आग व्हायला लागते, अशा वेळी कोरफडीचा गर लावला तर कोंडा नाहीसा होतो, अँटी फंगल काम करते कोरफड, आग कमी होते आणि त्वचा सॉफ्ट होते.
प्रत्येकाच्या बागेत किंवा बाल्कनी गार्डनमध्ये ही वनस्पती असायलाच हवी. आपण या संदर्भात एक <clears throat> वेगळा व्हिडिओ सुद्धा बनवलाय की प्रत्येकाच्या बागेत कुठल्या औषधी वनस्पती असायलाच हव्यात. जिज्ञासूंनी हा व्हिडिओ नक्की पहा. तर कोरफडीचा ताजा गर असतो तो साधारण दोन ते तीन चमचे घ्यावा. तो थोडा मिक्सरमधून फिरवून चाळणीतून गाळून घ्यावा, म्हणजे तो केसांमध्ये अडकत नाही. आणि या तयार ताज्या कोरफडीच्या जेलमध्ये थोडी आवळा किंवा त्रिफळाची पावडर मिक्स करावी आणि याची एक स्मूथ पेस्ट बनवावी. ही पेस्ट केसांच्या मुळाशी साधारण दोन ते तीन तास लावून ठेवावी आणि नंतर शिकेकाई, रिठा यांच्या काढ्यानं केस धुवावे. दर आठवड्यात एकदा असं तीन ते चार वेळा केलं की या उपायानं कोंडा नक्की कमी होतो. आता आपला उपाय नंबर दोन, मेथ्या. मेथीच्या बिया असतात त्या सुद्धा त्वचा विकारात किंवा कोंडा झालेला असताना खूप छान उपयोगी पडतात. यासाठी काय करायचं तर मेथ्यांची मिक्सरमध्ये एकदम बारीक पावडर करावी आणि पुन्हा ही पावडर बारीक चाळणीनं अगदी बारीक चाळून घ्यावी, वस्त्रगाळ करावी. त्यामध्ये थोडा भीमसेनी कापूर आणि थोडं दही मिक्स करावं आणि हा लेप केसांच्या मुळाशी दोन ते तीन तास लावून ठेवावा. यामुळे अगदी जुनाट हट्टी कोंडा सुद्धा बरा होतो. आठवड्यातून किमान एकदा असा हा लेप तीन ते चार वेळा लावायचा. फक्त लावण्यासाठीच नाही बरं का, तर पोटातून घेण्यासाठी सुद्धा कोरफड आणि मेथ्या ही दोन औषधं त्वचा रोगांमध्ये फार छान रिझल्ट देतात. <clears throat> कोंडा होणं, केस गळती, वारंवार होणारं पित्त अशा तक्रारी असल्या तर सकाळी उपाशी पोटी कोरफडीचा ताजा गर असतो तो एक चमचा आणि त्यावर चिमूटभर हळद असं मिश्रण घ्यायचं. त्यामुळे अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल रिझल्ट मिळतात. आणि ज्यांची कफाची किंवा वाताची प्रकृती अशा लोकांनी मेथ्यांचं चूर्ण पोटातून घ्यायचं. खूप कोरडी त्वचा आहे किंवा वात खूप वाढलाय तेव्हा मेथ्यांचे लाडू छान उपयोगी पडतात. हिवाळ्यात तर सगळ्यांनी मेथ्यांचा लाडू खायला हवा, कारण यामध्ये डिंक, खारीक, खोबरं, बदाम असे इतर पौष्टिक आणि स्निग्ध पदार्थ असल्यामुळे त्वचा स्निग्ध राहते आणि केस गळती कमी व्हायला मदत होते. आपल्या काही अशा पारंपरिक रेसिपीज आहेत ना, त्या इतक्या छान आहेत की त्यांचे आयुर्वेदानुसारचे गुण पाहिले तर कुठल्याही मल्टीव्हिटॅमिनची किंवा अँटीऑक्सिडंटची गरज सुद्धा पडणार नाही हे नक्की. तर हे झाले आपले पहिले दोन उपाय. तिसरा आहे हेअर वॉश. यासाठी शिकेकाई, रिठा, संत्रासाल, निंबसाल, त्रिफळा, कापूर यांचं कॉम्बिनेशन असलेला हेअर वॉश एकदम बेस्ट रिझल्ट देतो. यातली औषधं जंतुघ्न आहेत, सुगंधी आहेत, त्यामुळे कोंडा कमी होतो, केसांचा तेलकटपणा किंवा चिकटपणा कमी होतो आणि केसांच्या मुळांना खूप छान नरिशमेंट मिळतं. पूर्वी पिढ्यानुपिढ्या भारतामध्ये शिकेकाई आणि रिठा ही औषधं केसांच्या स्वच्छतेसाठी वापरली जायची.
जेव्हा पाश्चिमात्यांना केसांची स्वच्छता कशी करायची याची प्राथमिक माहिती सुद्धा नव्हती, तेव्हा भारतीयांनी यामध्ये खूप प्रगती केली होती. शिकेकाई, रिठा यामध्ये सेपोनिन नावाचं एक कार्यकारी तत्व असतं, त्यामुळे याचा छान फेस होतो. फक्त शिकेकाईच्या शेंगा किंवा पावडर पाण्यात उकळून गाळून त्यानं केस धुतले तर छान स्वच्छ होतात. आणि त्यात तुम्ही थोडा रिठा ऍड केला तर केसांचा तेलकटपणा निघून जातो आणि आणखी डीप क्लिनिंग व्हायला मदत मिळते. आणि याचबरोबर केसाचं कंडिशनिंग व्हावं म्हणून त्यामध्ये तुम्ही संत्रा साल, आवळा, माका, कडुनिंबाची साल अशी औषधं सुद्धा ऍड करू शकता. जेव्हा शॅम्पू वापरला जातो तेव्हा कंडिशनर वापरावाच लागतो. का बरं? कारण शॅम्पूमुळे केसांचा स्निग्धपणा कमी होतो, केस खूप कोरडे किंवा फ्रीझी होतात, ते पुन्हा मऊ व्हावेत, चमकदार व्हावेत म्हणून त्याला कंडिशनर लावावंच लागतं. पण जेव्हा आपण नैसर्गिक घटक वापरतो म्हणजे शिकेकाई, रिठा यांची पावडर किंवा यांचा काढा वापरला जातो तेव्हा केसांना जेवढं आवश्यक आहे तेवढं मॉइश्चर किंवा नैसर्गिक सीबम टिकून राहतं, त्यामुळे केस खूपच कोरडे होत नाहीत आणि कंडिशनरची गरज सुद्धा राहत नाही. बरेच शॅम्पू सध्या प्रॉडक्ट हर्बल प्रॉडक्टच्या नावाखाली त्यांच्या शॅम्पूमध्ये शिकेकाई आहे, रिठा आहे किंवा आवळा आहे असा दावा करतात, पण कुठल्याही हर्बल प्रॉडक्टमध्ये सुद्धा केमिकल नव्वद ते पंच्याण्णव टक्के आणि फक्त दोन चार टक्के कुठल्या तरी औषधांचा अर्क वापरलेला असतो. म्हणून माझा आग्रह असतो की औषधं आहेत त्याच स्वरूपात वापरावीत, त्यालाच आपण Ayurvedic किंवा वनस्पतीजन्य म्हणू शकतो. हर्बल आणि Ayurvedic या दोन कन्सेप्टमध्ये फरक आहे, पण सध्या बऱ्याच जणांचा या बाबतीत गोंधळ उडलेला आहे. अर्थात त्याला कारण आहे जबरदस्त मार्केटिंग किंवा जाहिरातबाजी. या बाबतीत तुम्हाला आणखी माहिती घ्यायला आवडेल का, तर तसं कमेंट्समध्ये लिहा, कारण हर्बल आणि Ayurvedic या दोन कन्सेप्टमध्ये काय फरक आहे हे सगळ्यांना कळावं म्हणून आपण जर तुमचा आग्रह असेल तर या बाबतीत एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवूया. आपल्या Arham Ayurvedच्या कॅटलॉगमध्ये हा असा Ayurvedic हेअर वॉश अर्थात आहेच आणि हा तुम्हाला माहिती पण आहेच. आता उपाय नंबर चार, तो आहे हेअर पॅक, म्हणजे केसांना लावण्याचा लेप. सध्या हेअर डाय खूप वापरला जातो कारण लहान वयापासून पांढऱ्या केसांचं प्रमाण वाढतंय. हे पांढरे केस कव्हर करण्यासाठी किंवा आवड म्हणून, फॅशन म्हणून वेगवेगळे डाय किंवा कलर्स वापरले जातात, पण यामध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल्स असतात आणि त्यामुळे केसांचं नुकसानच होत असतं. कोंडा किंवा केसांच्या सगळ्या समस्यांसाठी खरं तर हेअर पॅक किंवा औषधी लेपांचा खूप फायदा होतो. जसं मेहंदी लावणं हा सुद्धा एक लेपच आहे, पण फक्त मेहंदी लावली की केस ऑरेंज किंवा रेडिश कलरचे होतात, जो कलर बऱ्याच जणांना आवडत नाही.
मेहंदी खरं तर खूप छान कंडिशनिंग करते, केसांसाठी खूप चांगली आहे, पण प्रेझेंटेबल असण्याच्या या काळात मेहंदीचा जो लाल कलर आहे तो कोणालाच नको वाटतो. मग कशाचा लेप लावायचा? तर त्यामध्ये मेहंदी, त्रिफळा, वावडिंग, बावची, निंबसाल, ज्येष्ठमध, मंडूर अशा वेगवेगळ्या औषधांचं कॉम्बिनेशन वापरलं तर त्यामुळे केसांचं कंडिशनिंग होतं, डोक्यातली उष्णता कमी होते आणि स्काल्पला एक खूप छान नरिशमेंट मिळतं. जसं आपण फेस पॅक लावतो आणि आपल्या चेहऱ्यावर एक छान ग्लो येतो, तशीच केसांच्या मुळाची त्वचा सुद्धा हेअर पॅकमुळे खूप छान होते, त्याला एक छानसं नरिशमेंट मिळतं आणि एक कूलिंग इफेक्ट मिळतो. ही सगळी जी औषधं आहेत ती एकत्र करून रात्री लोखंडी भांड्यात त्याचं मिक्सचर करून ठेवावं, पाण्यात पेस्ट करून ठेवावी. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यात एखाद चमचा दही ॲड करावं आणि हा लेप केसांच्या मुळाशी लावून दोन तीन तास ठेवावा, नंतर धुवून टाकावा. यानं केसांना छान चमक येते, नरिशमेंट मिळते, केस खूप मुलायम होतात. तुम्ही हा हेअर पॅक घरी बनवू शकता किंवा तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर आपल्या Arham Ayurvedच्या कॅटलॉगमध्ये हा असा हेअर पॅक सुद्धा अवेलेबल आहे. पण केस काळे करण्यासाठी मी हा रेकमेंड करत नाही. यामुळे केस ब्राउनिश होतात, पण केसांना कलर करण्यापेक्षा केसांना कंडिशनिंग करणं किंवा केसांच्या तक्रारी कमी करणं हा याचा मूळ उद्देश आहे. आता उपाय नंबर पाच, हेअर ऑइल. तेही नेमकं कोणतं लावावं आणि कधी लावावं या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. कारण कोंडा झाला की वेगवेगळी हेअर ऑइल्स ट्राय केली जातात, पण एक लक्षात घ्या की कोंडा हे एक फंगल इन्फेक्शन आहे. जेव्हा तुम्ही तिथे तेल लावता किंवा खूप घाम येतो, त्वचा ओलसर राहते, स्वच्छ नसते, अशा वेळी कोंडा आणखी वाढतो. म्हणून औषधी तेल लावायचं, पण कधी, तर जेव्हा स्काल्प स्वच्छ असेल तेव्हाच. म्हणजेच केस धुतल्यानंतर अगदी थोड्या प्रमाणात तेल लावावं. कोंडा जेव्हा खूप आहे तेव्हा कोणतंच तेल लावू नये, त्यामुळे फायदा होण्यापेक्षा नुकसान होऊ शकतं. आणि तेल सुद्धा कुठलंही प्लेन तेल, रिफाईंड तेल वापरण्यापेक्षा औषधी तेल वापरायचं. आता बऱ्याच जणांचा एक गैरसमज असतो, औषधी तेल म्हणजे काय, तर कढीपत्ता, कांद्याचं बी, कोरफड अशी काही औषधं घेऊन तेलामध्ये उकळली की झालं केसांचं तेल तयार. मला अनेक पेशंट अगदी अभिमानानं सांगतात की आम्ही घरीच केसांचं तेल असं असं बनवतो. पण जेव्हा कुठलंही तेल तुम्ही बराच वेळ उकळता तेव्हा ते जळून जातं, त्यामुळे औषधं घालून उकळलेल्या तेलाचा खरं तर काही फायदा नाही. तेल बनवण्याची वेगळी शास्त्रीय पद्धत आहे, त्यासाठी आधी योग्य त्या औषधांचा योग्य प्रमाणात काढा बनवला जातो, नंतर घाण्यावरचं तेल आणि हा काढा एकत्र करून पुन्हा मंद आचेवर उकळलं जातं. तेल तयार झाल्यानंतर सुद्धा त्याच्या काही शास्त्रीय परीक्षा करून मगच हे तेल औषधी तेल म्हणून वापरायला हवं. म्हणून घरी नुसती औषधं उकळून तुम्ही तेल बनवत असाल तर त्याचा फारसा उपयोग होत नाही. त्याऐवजी शक्यतो वैद्यांनी स्वतः बनवलेली औषधी तेल वापरावी.
आपलं सुद्धा Arham Ayurvedचं घाण्यावरचं खोबरेल तेल, तिळ तेल वापरून बनवलेलं आणि आवळा, आवळ्याचा रस, निंब, बावची, वावडिंग, कोरफड, माका, मेथ्या, ज्येष्ठमध अशी केसांसाठी उपयोगी असलेली अनेक औषधं वापरून सिद्ध केलेलं हे हेअर ऑइल खूप लोकप्रिय आहे. तुम्ही हे वापरू शकता. यातली जी जंतुघ्न औषधं आहेत त्यामुळे फंगल इन्फेक्शन कमी व्हायला मदत होते. सध्या खास हिवाळ्यातल्या केसांच्या तक्रारींसाठी किंवा कोंडा कमी होण्यासाठी आपण हेअर केअर प्रॉडक्टचा एक कॉम्बो सुद्धा अवेलेबल केलेला आहे. त्यामध्ये ही तिन्ही औषधं आहेत, एक हेअर पॅक, एक हेअर वॉश आणि एक हेअर ऑइल. तशी या तीनही प्रॉडक्टची मिळून एम आर पी होते फाईव्ह फोर्टी सेवन, पण सध्या या ऑफरमध्ये आपण ही तिन्ही प्रॉडक्ट्स म्हणजे हा हेअर केअर कॉम्बो जो आहे तो अवेलेबल करत आहोत फक्त फोर नाईन्टी नाईन मध्ये. आता ही तीनही औषधं घरातल्या सगळ्यांसाठी, अगदी लहान मुलांपासून वृद्धांसाठी उपयोगी आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की तुम्हाला या ऑफरचा आणि या कॉम्बो पॅकचा खूप छान फायदा होईल. जर ही समस्या जुनी असेल आणि त्यामुळे केस खूप गळत असतील तर तुम्हाला पोटातून सुद्धा औषध घेण्याची गरज आहे हे लक्षात घ्या. खाण्यातलं मीठ कमी करणं, जर केस धुण्यासाठी बोरचं पाणी वापरत असाल तर ते बदलून फिल्टरचं सॉफ्ट पाणी वापरणं याही गोष्टी महत्वाच्या आहेत. याचबरोबर नस्य केल्यामुळे केसांच्या सगळ्या तक्रारींमध्ये खूप फायदा होतो. नस्य करण्यासाठी घरी बनवलेलं शुद्ध तूप किंवा शुद्ध बदाम तेल, तीळ तेल तुम्ही वापरू शकता, त्याचे खूप छान रिझल्ट्स मिळतात. फक्त हे सगळं नियमितपणे करणं खूप महत्वाचं आहे. मग आजच केसांच्या या प्रॉडक्टची, कॉम्बो पॅकची किंवा औषधांची ऑर्डर द्या. त्यासाठी हा आपला व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहेच, त्यावर फक्त एक मेसेज करा. आज आपण काय काय पाहिलं तर कोंडा होण्याची कारणं, त्यासाठीचे अगदी इफेक्टिव्ह असे पाच उपाय, कोरफड, मेथ्या, हेअर वॉश, हेअर पॅक आणि ऑइल. या सगळ्यांमुळे केसांचं हायजीन योग्य राहील, स्काल्पची त्वचा स्वच्छ राहील, फंगल इन्फेक्शन दूर राहील. त्याचबरोबर तुमचा आहार, तुमची झोप, तुमची जीवनशैली या सगळ्या गोष्टी सुद्धा केसांवर, त्वचेवर परिणाम करत असतात हे लक्षात घ्या. म्हणून जीवनशैलीत तुमच्या आहारात सुद्धा याबरोबर सुधारणा करा आणि आता आपण पाहिलेले सगळे उपाय करा, तर कोंडा होईल अगदी लवकरच छूमंतर. मला आशा आहे की या माहितीचा तुम्हाला नक्की उपयोग होईल आणि इतरांनाही याचा उपयोग व्हावा म्हणून ही माहिती, हा व्हिडिओ अधिकाधिक जणांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.